Live, we are live.
All right मित्रांनो, लाईव्ह आलोय का? झालोय लाईव्ह? जरा थांबूया एक दोन सेकंद. फारच फारच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, त्यामुळं let people come in. इथं माझ्यासमोर एक स्क्रीन आहे, तर मी बघतोय अजून किती दीडशे दोनशे लोक आलेली आहेत. लाईव्ह इथं दिसत नाहीये मला.
इथे नाही दिसत. वेट,
लाईव्ह झालंय का? दिसतंय कुणाला? लाईव्ह दिसतंय?
दिसतंय दिसतंय.
ऑल राईट ऑल राईट मित्रांनो, कसे आहात? किती लोक आहेत लाईव्ह?
एकशे साठ, एकशे साठ.
किती? एकशे साठ लोक आहेत. अजून थोडे येऊ देत. पण मित्रांनो, एक मिलियन थोडा वेळ लागला, पण एक मिलियन दहा लाखाची आपली Trakin Tech Marathi family झालेली आहे. आणि दोन हजार चोवीसचे एवढे मोठे मोठे प्लॅन्स आहेत. ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर आम्हाला दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीस मध्ये Trakin Tech Marathi पूर्णपणे लक्ष देता आलं नाही, पण दोन हजार तेवीस मध्ये भरपूर व्हिडिओज वगैरे आम्ही तुमच्यासाठी आणले आणि दोन हजार चोवीस मध्ये लिटरली तुम्हाला सांगतो असं अशा काही गोष्टी करणार आहे जे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. आणि हे लाईव्ह का करतोय, कारण की मला तुमच्याशी बोलायचंय, तुमचे कमेंट्स ऐकायचे आहेत. एक गोष्ट मी सांगतो, गेले सहा आठ महिने जेव्हा मी बाहेर कुठं जातो तेव्हा बरेच जण मला इथं एस्पेशली मुंबई, पुणे, महाराष्ट्रात कुठेही गेलो तर म्हणतात की आम्ही तुमचा मराठी चॅनल बघतो. बरे बरेच जण तर हिंदी बघत नाहीत, मराठी चॅनल बघतात आणि त्यांना खूप आवडतं आणि लिटरली माझ्यापर्यंत येतात आणि म्हणतात की खूप अभिमान वाटतो. हे जेव्हा मी ऐकतो तेव्हा इतका आनंद होतो ना की, आणि म्हणूनच दोन हजार चोवीस मध्ये जे इतके मोठे मोठे प्लॅन्स आहेत ते ह्याच्यासाठीच आहेत. पण त्या आधी फक्त हे जे वन मिलियनचा जो माइलस्टोन आहे तो फक्त माझाच नाहीये, हा खरं सांगायचं तर सगळ्यात आधी तुमचा आहे. फायनली दहा लाख लोकांनी आम्ही जे कंटेंट करतो त्यांना आवडलेलं आहे, त्यासाठी सबस्क्राईब केलेलं आहे. आणि हे कंटेंट जे आम्ही बनवतो त्याच्या मागं सुद्धा टीम असते. आत्ता सुद्धा भरपूर व्हिडिओग्राफर्स वगैरे बसलेले आहेत, पण दोघं तिघं मेन जे कॉन्टेंट विचार करतात, जे अनालाइज करतात, रिसर्च करतात आणि मग तुमच्यापर्यंत ते सगळे व्हिडिओ पोहोचवतात, त्यांना सुद्धा मी आज घेऊन येणार आहे. आणि म्हणून एवढं मोठं सोफा केलेला आहे, कारण की दोघा तिघांना मी बोलवणार आहे. पण सगळ्यात आधी पहिल्यापासनं जेव्हापासनं मराठी चालू केलं, मला वाटतं तीन चार वर्ष झाली, शंभर एक लाखाला एक लाईव्ह केलं, त्याच्यानंतर आत्ता एक लाईव्ह करतोय. मला माहिती आहे it is delayed, but twenty twenty four जसं मी तुम्हाला सांगितलं is going to be very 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 different. Please प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण त्या अगोदर साजिदला मला बोलू दे. साजिद ये. साजिद बेसिकली कॉन्टेंट हेड करतो आमचं हिंदीचं, इंग्लिशचं, मराठी, सगळे सगळ्याचं. तर साजिद आहे. आणि नंतर आता नवीन आमच्या इथं जो आलाय तो श्रीकांत, तो आता लेटेस्ट जे गेले सहा महिन्यात बरेचसे व्हिडिओ झालेत त्याच्यामध्ये त्याचा भरपूर मोठा हात आहे. पण साजिद, काय आपले प्लॅन्स काय आहेत दोन दोन हजार चोवीसचे?
अ, सु सुरुवातीला अ, ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला आपण ज्यावेळेस सुरुवात केलेली सगळ्या अ, पूर्ण याची, मला आठवतं की आपण ते अ, आपल्या ओ- जवळच्या ओकायामा फ्रेंडशिप इथे गेलेलो आपण ट्रेलर टीझर सारखं करायला काहीतरी.
हो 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 हो
सो त्याच्यानंतर आपण बरेच नवीन डेफिनेटली प्रयोग करत राहिलो चॅनलवरती.
येस येस
आणि दोन हजार चोवीसमध्ये पण आपण आता एकतर नवीन स्टुडिओ झाला आहे, सो तो अजून दाखवायचा आपल्याला.
हम्म एक तर स्टुडिओ टूर म्हणजे हा पहिला लाईव्ह आहे ह्या स्टुडिओ, नवीन स्टुडिओ मधनं. आता मला माहित नाही किती लोकांनी बघितलेला आहे, पण हा खूप मोठा स्टुडिओ होणार आहे आणि ह्याचं स्टुडिओ टूर खूप लवकर येणार आहे. फॅन मीटअप करणार आहे. हो, हे म्हणजे माझ्या डोक्यात इतकं पक्क बसले की ह्या वर्षी गेले पुढच्या दोन तीन महिन्यात फॅन मीटअप आपल्याला करायची, एस्पेशली मराठी मराठीचे जे आमचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी फॅन मीटअप करणार आहे.
नक्कीच करायचं आहे. हो. हो.
पण मला तुम्ही सांगा आणि मी त्याचे तुम्हाला जर का काही प्रश्न असतील, कारण की लाईव्हमध्ये सगळ्यात मोठा फायदा हाच असतो की तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, लाईव्ह मी बघू शकतो समोर आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तर देऊ शकतो.
हं.
जर का काही प्रश्न वगैरे असतील तर विचारत राहा. श्रीकांत ये बाबा. श्रीकांत हा नवीन टीम मेंबर आहे, सहा आठ महिन्यापूर्वी काहीतरी जॉईन झाला. त्याचा खूप मोठा हात आहे की आम्ही सहा लाख पाच सहा लाखावरती आपण बरेच महिने अडकलेलो होतो.
बरोबर. हां. हो.
त्याच्यानंतर गेले सहा महिन्यात दोन तीन लाख जे ऍड झालेत. श्रीकांत, तर श्रीकांत काय प्लॅन्स आहेत, काय काय डोक्यात काय चाललंय,
आता दोन हजार चोवीस मध्ये करू, जरा मोठा करू प्लॅन.
काय काय?
सगळ्यात आधी बऱ्याच जणांनी पॉडकास्टचं विचारलेलं.
हं.
हा पॉडकास्ट तर फक्त आम्ही नाही, इतर दिग्गज सुद्धा आम्ही घेऊन येणार आहे.
हो.
मराठीतले जे दिग्गज आहे त्यांना घेऊन येणार आहे आणि खूप जबरदस्त पॉडकास्ट पॉडकास्ट म्हणजे ही सिरीजच असणार आहे.
बरोबर.
महिन्याला एक वगैरे आम्ही असा पॉडकास्ट करणार आहे. काही फारच मोठी व्यक्तिमत्व जी आहेत यूट्यूबमध्ये म्हणा किंवा टेकमध्ये म्हणा, अशा लोकांना आणणार आहे आणि मराठीत आम्ही पॉडकास्ट करणार आहे.
बरोबर.
ते क्रिएटर्ससाठी असेल, टेक एन्थुसियासाठी असेल, जे टेकीज आहेत त्यांच्यासाठी असेल, तर बऱ्याच गोष्टी, बऱ्याच प्लॅन्स केलेले आहेत. आणि म्हणूनच आम्ही अशा नव्या ठिकाणी आलो जिथं पॉडकास्टचा पूर्ण सेटअप वगैरे आपण क्रिएट केला आहे.
बरोबर, बरोबर.
अजून काय प्लॅन्स आहेत?
पॉडकास्ट तर ठीक आहे, पण आता टेकचं कसं झालंय, फॉर एक्झाम्पल स्मार्टफोन्समध्ये तर बरेच जण हिंदी चॅनलवरती पण जातात आपले बघायला.
हं.
मराठीमध्ये मराठीमध्ये खरं कम्युनिटी करण्याचा एक म्हणजे डिसएडव्हान्टेज हे की मराठी लोकांना हिंदी सुद्धा कळत नाही आणि सगळे
हां,
बरोबर.
बरोबर बरोबर, तेच.
हिंदी व्हिडिओज बघतात.
हं.
त्यामुळं इतकं स्लो ग्रोथ जी Trakin Tech मराठीची झाली आहे ती त्यामुळे सुद्धा आहे. त्यामुळं आपण कॉन्टेंट थोडा वेगळ्या
हां, थोडंसं
हो.
प्रकारचा आणण्याचं.
जनरलाइज, थोडंसं कन्झ्युमर टेक, जसं की इलेक्ट्रॉनिक्स वगैरे झाले.
आणि अजून अ, मराठीवरती अजून आपण एक्सक्लुझिव्ह सुद्धा करणार आहोत. सो सो
येस, एक्सक्लुझिव्ह येणार आहेत मराठीवरती. पण मला एक गोष्ट सांग साजिद, आपण फक्त टेक सोडून Trakin Tech Marathi, टेक आहे ठीक आहे, पण आपण दुसरीकडे वळलं पाहिजे का?
हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे ऑटो, तुम्ही आणि मला सांगा, I want to know की ऑटोचे रिव्ह्यूज वगैरे केले पाहिजेत, इलेक्ट्रिक व्हेकल्स आता येत आहेत ते सुद्धा टेकचाच एक पार्ट आहे, त्यांचं केलं पाहिजे, ॲक्सेसरीज वगैरे केलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे तुम्ही जरा सांगा.
हं, हं, हं. बरोबर. सो अ, करेक्ट. हां.
कमेंट्स वाच तू जरा, बघ काय विचारतायत लोक.
बरोबर. सो तेच एक आहे की अ, हिंदी चॅनलवरती आपण ते बघितलं की बऱ्याचदा चॅनल हा खूप जास्त फोन सेंट्रिक होतो.
हम्म हम्म
मराठीवरती अ, मला वाटतं ती बंधनं नाही आहेत. सो तिथे आपण ब बरीच नवीन नवीन प्रयोग करू शकतो.
येस, ती बंधनं नाही आहेत.
जसं की जसं आपण मध्ये आता ई व्हीचा केलेला व्हिडिओ, तो लोकांना बराच आवडलेला.
हम्म हा, बरंच आवडलेला.
So E V buying guide झालं किंवा टॅबलेट्सकडे, पी सीजकडे, सो त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो.
yes. हम्म
आणि आपण बऱ्याचदा बाहेर परदेशी सुद्धा जात असतो, सो ति तिथले काही टेक आपण दाखवू शकतो त्यांना.
हा, बर,
सो दोन हजार चोवीसमध्ये मजा येणार आहे.
मजा येणार आहे, मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे.
हो.
प्रश्न काही लोकांनी काही विचारलेलं आहे?
आ, बालाजी लोंढे म्हणतात आहे की मीटअप करा, बालाजी लोंढे.
कोण कोण?
हं.
बालाजी लोंढे करणारे, मीटअप करणारे. आणि तुमचे सुद्धा प्रश्न असतील लवकर लवकर विचारा. इथं बघतोच आहे श्रीकांत आणि साजिद दोघेही बघतात, प्रश्न तुमचे घेणार आहे आणि त्याची उत्तरं देणार आहे.
बरोबर. हो.
मनीष म्हणतात आहे की ट्रॅकिंग म्हणजे काय?
हम्म.
ट्रॅकिंग, बर, माझं ना दोन हजार सात आठ मध्ये ट्रॅक डॉट इन नावाचा ब्लॉग होता, T R A K dot I N. तर तो ब्लॉग बेसिकली टेक जगात काय चाललंय हे ट्रॅक करायचा. ट्रॅकिंग आपण करतो ना, ते ट्रॅक करायचं की काय चाललंय बिझनेसमध्ये, स्टार्टअप वर्ल्डमध्ये, टेकमध्ये, स्मार्टफोन्स इंडस्ट्रीमध्ये. तर ते ट्रॅक डॉट इन नावाचा माझा ब्लॉग होता आणि जेव्हा मी यूट्यूबवरती शिफ्ट झालो तेव्हा त्याचंच एक्सटेन्शन होतं ते Trakin Tech. So Trakin Tech असं आहे. ट्रॅकिंग म्हणजे to track a particular thing, it is like that.
बरोबर, बरोबर.
Saurabh Kamble म्हणतात आहे की अरुण सरांना मराठी कोणी शिकवली? आता बऱ्याच जणांना माहीत नाही की तुम्ही मराठी, हां महाराष्ट्रीयन.
Maharashtra, माझं नाव अरुण प्रभुदेसाई आहे. प्रभुदेसाई मराठीच आहे मी, पहिल्यापासून मराठी येतं मला. हो, म्हणजे मी बाहेर राहिलेलो होतो त्यामुळे थोडं मराठीवरती पूर्ण कंट्रोल नव्हता, पण तरी मराठी पहिल्यापासून येतो. महाराष्ट्रीयन माणूस, मराठी मराठमोळा माणूस आहे मी, त्यामुळं मराठी पुणेरी आहे.
हम्म.
हो,
दोन दोन चॅनलच्या रिक्वेस्ट आल्यात. एक तर गेमिंग चॅनल चालू करा आणि ऑटो चॅनल मराठीत.
हो, आणि ऑटो
मराठीत ऑटो चॅनल. बर बर, ठीक आहे.
ठीक आहे.
गेमिंग तर येतं हे मी डेफिनेटली सांगतो.
हां, येस.
ऑटो मी Trakin Tech मराठीवरतीच आपण इंटिग्रेट करणार आहे, कारण की बरेचसे आता आणि मेनली आम्ही ई व्ही वगैरे हे जे नवीन व्हेकल्स वगैरे ते लॉन्च आम्ही विचार करतोय कव्हर करायचं.
हां, बरोबर, बरोबर. करेक्ट.
तर खरं हरकत नाही, आपण मराठीवरती जरा
बरोबर.
करू शकतो.
ऑटोचं कॉन्टेंट सुद्धा टाकायला पाहिजे.
येस, तेच ई व्ही पासून आपण जी सुरुवात केली आता
हम्म, हम्म,
हम्म.
हळूहळू बऱ्याचशा गोष्टी.
हम्म. आणि एक्सपेरिमेंट्स बद्दल काय वाटतं तुम्हाला लोकांना?
हां,
टेकचे काही एक्सपेरिमेंट्स, वेगळे काहीतरी व्हिडिओज, ह्याच्याबद्दल काय वाटतं नक्की सांगा.
हम्म.
We have lot of plan जसं मी सांगितलं. आणि खरं तुम्हाला जे पाहिजे ना, तुम्हाला जो कॉन्टेंट पाहिजे तो आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे. सो you know आत्ता जर का तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं तर मला भरपूर कळेल की तुम्हाला काय काय पाहिजे आणि तेच आम्ही देणार आहे.
येस.
कसं आहे माहिती का, ही ही जी कम्युनिटी आहे ना ती सगळ्यात जास्त क्लोज कम्युनिटी आहे माझ्यासाठी तरी. म्हणजे असं खूप जिव्हाळा वाटतो तुमच्याबरोबर आणि त्यामुळे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणारच. म्हणजे तुम्ही सांगितलं दगडावरची रेघ करणार आम्ही. सांगा, फीडबॅक द्या.
येस.
Anything any?
एक मी खूप इंटरेस्टिंग प्रश्न वाचलेला, कुठे गेला कुठे गेला.
हां,
एक आला होता की मला टेक चॅनल चालू करायचं आहे तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे त्याच्याबद्दल सांगा,
हम्म.
अरे बर,
असा एक क्वेश्चन.
हां.
मी तुम्हाला सांगतो, I B T R twenty twenty three India's biggest round table. तुम्ही आमचं वरचा जो मेन बॅनर असेल तो बघितला असेल तर एकवीस तारखेला Trakin Tech मेन चॅनलवरती सगळ्यात टेकचे सगळ्यात मोठे जे क्रिएटर्स आहेत इंडियामध्ये ते आम्ही एकत्र आलेलो आणि आम्ही गप्पा मारलेलो आणि त्याच्यामध्ये आम्ही न्यू क्रिएटर्सने काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे.
बरोबर.
तर नक्की ते ट्रॅकिंग टेकला जाऊन सबस्क्राईब करा आणि रिमाइंडर टाका, एकवीस तारखेला हा व्हिडिओ येणार आहे. It is going to be phenomenal. अडीच तासाचा व्हिडिओ येतो. आम्ही म्हणजे मन मोकळेपणाने भरपूर गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. त्यामुळे I B T R India's biggest tech round table twenty twenty three म्हणून ते I B T R twenty twenty three आहे.
yes.
तर ते नक्की बघा. नवीन क्रिएटर ज्यांना युट्यूबमध्ये उतरायचंय त्यांना ह्याचा खूप जास्त फायदा होईल. येस, बोला, किती किती जण लाईव्ह आहेत?
काय म्हणतात अजून?
शंभर, दीडशे, दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस.
मला वाटलेलं पाचशे पर्यंत आपण जाऊ म्हणून, I was hoping, तरी ठीक आहे, बघूया.
दोनशे जण लाईव्ह आहेत आणि शंभरच लाईक आहेत, त्यामुळे like like करा जरा स्ट्रीमला.
हा, जरा लाईक करा, like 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 विसरू नका. हे बघ, आमच्यासाठी काय असतं, आम्ही आता तुमच्यासाठी कंटेंट बनवतो, पण आमच्यासाठी एकच असतं की की लोक सबस्क्राईब किती करतात, लाईक, कारण की लाईक जेव्हा तुम्ही करता याचा अर्थ आम्हाला कळतं, it is a सिग्नल, एक फीडबॅक आहे की हो आम्हाला आवडलेला आहे तुमचा व्हिडिओ.
बरोबर.
त्यामुळे जेव्हा सुद्धा तुम्ही व्हिडिओ दुसरे सुद्धा व्हिडिओ बघता तेव्हा लाईक, सबस्क्राईब, शेअर वगैरे करायला विसरू नका, कारण की आपल्याला ही Trakin Tech कम्युनिटी जी आहे, जिव्हाळ्याची Trakin Tech कम्युनिटी आहे, ती आपल्याला खरंच वाढवायची आहे.
हम्म.
येस,
बरेच जण विचारतात की आम्हाला तुमच्याकडे काम करायचं आहे. खूप जण विचारतात.
बर, आपलं असं करा, तुम्हाला जर का काम करायचं असेल तर jobs at trak dot in, J O B S at the rate T R A K dot I N ह्याला तुम्ही ईमेल करा तुमचा रेझ्युमे. नक्की कोण ना कोणतरी, आम्ही we are looking for people all the time. आम्हाला आमची टीम वाढवायची, इनफॅक्ट चांगली लोक मिळत नाही. जर का तुम्ही कॉन्टेंटमध्ये आहात, व्हिडिओग्राफीमध्ये आहात, व्हिडिओ एडिटिंगमध्ये असाल तर please please get in touch with us. Mail, मी जसं आत्ता तुम्हाला ईमेल I D सांगितली, त्या ईमेल I डीवरती तुमचा रेझ्युमे, तुमचं जे काय आहे एक्सपिरियन्स काय, का तुम्हाला आमच्या इथं काम करायचं, हे जरा कव्हर लेटर आणि रेझ्युमे पाठवा. नक्की someone will get in touch with you and you are welcome. मी तुला सांगितलं भरपूर जॉब ओपनिंग्स आहेत आमच्या इथं, तर नक्की या. येस,
बघा, आपण एकदा बोललो आणि लगेच दोनशे साठ लाईक झाले.
अरे क्या बात आहे.
हो.
ही आहे, ही आहे कम्युनिटी, ही जी आहे, म्हणजे मी फक्त एक शब्द सांगितला आणि तुम्ही लोकांनी, इतक्या लोकांनी लाईक वगैरे केलं, thank you so much.
येस.
हेच हेच पाहिजे. मी तेच सांगतो, जसं मी तुम्हाला सांगितलं तुम्ही केलं तसं तुम्ही मला सांगा आणि I promise you I will do that. एक मिलियन म्हणजे माय गुडनेस, किती दोन महिन्यापासून आम्हाला खरं दिवाळीला दहा लाख सबस्क्रायबरचा बार वाजवायचा होता, पण झालं नाही.
हो.
प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, पण डिसे हा अरे दोन हजार तेवीस संपवण्याच्या आधी तुम्ही ह्या हा पल्ला तुम्ही तुमच्यामुळं आम्ही गाठला.
नवीन वर्ष, नवीन वर्ष सगळं.
So thank you so much for that, मनापासून आभारी आहे.
हम्म.
अजून एक दोन प्रश्न घेऊया काही असतील तर, किंवा फीडबॅक असेल तर सांग.
हो.
हां, रजत राऊत म्हणतात की तुमचे मीम्स एडिटिंग कोण करतं? तो एडिटर भारी आहे.
रजत राऊत ने म्हटलंय की तुमचे मीम्स कोण एडिट करतं, कोण आहे?
आता शॉर्ट्समध्ये संकेत करतो.
संकेत, हां.
संकेत. जा रे संकेतला बोलून घेऊन ये. अजून कोण?
संकेत, स्वप्नील आणि सुजित तिघांना बोला.
हां, तिघांना.
हा, संकेत, स्वप्नील आणि सुजित या तिघांना. तर आमचे जे व्हिडिओ एडिट करतात, मीम्स एडिट करतात, हे सगळे त्यांना सांगितलं टीम आहे आमची, त्यांना सुद्धा बोलवतो इथं, ते ऑब्व्हियसली इथं येतील, थांबतील, तुम्ही बघताल त्यांना. अजून काय?
ओमकार बघत असेल लाईव्ह तर तू सुद्धा ये.
<laughs> हां, ये.
ओंकार बघतोयस का तू लाईव्ह? ये तू सुद्धा. आमची लोक सुद्धा. आता हा जो स्टुडिओ आहे ना तो वरती आहे आणि आम्ही सगळे जे बसतो ते आम्ही खाली आहोत.
खाली बस.
तर जर का तुम्ही मराठीवरती जे कोणी एडिट करता, सगळे करता, तुम्ही वरती या, बसा आमच्याबरोबर.
हम्म.
कुठे ते जर का नसाल ऐकत असाल, आपलीच लोक आपलं बघत नाहीत का?
बरं ठीक आहे, बघूया बघूया किती जण येत आहेत वरती आता. बरं
दोघा तिघांना प्रश्न पडलाय की तुमचं अजून लग्न नाही झालंय म्हणून. तर
हा खरंच हा प्रश्न साजिदने मागच्या लाईव्हला सुद्धा मला कुठल्या कधीतरी विचारलेला होता.
हां.
तुम्हाला खरंच वाटतंय का लग्न माझं झालेलं नाहीये? आता जर का माझी बायको बघत असेल तर काय म्हणेल विचार करा. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला कळतंय माझं लग्न झालेलं आहे, बरोबर? जाऊ दे आता, ह्याच्या ह्याच्या पुढं मी काही सांगत नाही. हे कॉम्प्लिमेंट आहे माझ्यासाठी खरं सांगायचं झालं तर, कारण की लग्न होऊन बरीच वर्ष झालेली आहेत माझी.
हो.
ही <laughs> हा प्रश्न कंटिन्युअसली येतो.
हो, मी पाच वर्षापासून आहे, सो मी पाच वर्षांपासून बघतोय हे हा प्रश्न, त्यामुळे डेफिनेटली कॉम्प्लिमेंट आहे.
Yes, thank you, thank you so much for that compliment. All right,
आली आली
आलेले आहेत.
आलेले आहेत. मी एडिट कोण करतं तुमच्यामधला?
सगळेच मीमर्स आहेत पण.
सगळे मीमर्स आहेत का? अरे या ना इकडे, या ना, या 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 इकडे या, मागे या. पटपट नावं सांगा तुमची आणि तुम्ही काय करता मराठी चॅनलमध्ये ते सांगा.
या या या.
काय करता तुम्ही? नाव सांग तुझं आधी.
स्वप्नील सांगा.
फुल Video editing.
हा, काय करतो तू? फुल व्हिडिओ एडिट करतो स्वप्नील. थोडं खाली वा, थोडं खाली दिसतंय, इथं दिसेल थोड्या वेळात. हा, तू काय, तुझं नाव काय आणि काय करतो ते सांग.
मी ओमकार, मी थंबनेल्स बनवतो.
थंबनेल्स, थंबनेल्स आवडतात का तुम्हाला? थंबनेल्स आवडतात तर हा बनवतो. हा
मी सुजित दैने, मी व्हिडिओ एडिट करतो.
व्हिडिओ कुठले एडिट करतो? खाली हो जरा खाली, कारण की दिसत नाही.
मराठी फुल व्हिडिओ.
हा, फुल व्हिडिओ, तू सुद्धा फुल व्हिडिओ करतो. सुजित दैने फुल व्हिडिओ करतो.
माझे नाव आहे संकेत कालेजवर. मी जास्त शॉर्ट्स करतो मराठीचे.
हा, तर हा जो आहे ना हा शॉर्ट्स करतो बेसिकली. शॉर्ट्स जे तुम्ही बघता ना, थोडे मीम्स वगैरे जे टाकतो हाच टाकतो, बरोबर ना? तूच टाकतो, हाच हाच टाकतो.
हो, मी
तर अशी ही टीम आहे Trakin Tech मराठीची. अजून कोण आहे का? नाही, अजून कोणी नाहीये. तर आता तरी एवढेच लोक Trakin Tech मराठीवरती काम करतात, बरोबर? So this is the entire team of Trakin Tech Marathi. पण आम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की अजून लोक बघतोय. आमची टीम तर एव्हर एक्सपॅन्डिंग होतच असते, कारण की भरपूर गोष्टी करायच्या. जसं सांगितलं गेमिंग तुम्ही सांगितलं, त्याचे व्हिडिओज करायचे, ऑटो, आता ऑटोचे सुद्धा व्हिडिओ करणार, फ्रिक्वेन्सी वाढवणार आहे, फॅन मीटअप करणार आहे. बर, तुमच्यामधले आपण एक पोल टाकूया, कम्युनिटीवरती पोल टाकणार की कुठल्या महाराष्ट्राच्या कुठल्या सिटीमध्ये आम्ही फॅन मीटअप करायला पाहिजे. सगळ्यात जास्त ज्याला वोट्स येतील त्या सिटीमध्ये आम्ही फॅन मीटअप करणार आहे.
बरोबर.
डन. तर कम्युनिटी पोलवरती आता एक अर्ध्या तासात जावा आणि तिथं चार पाच सिटीची नावं असतील, तुम्ही तुमची सिटी कुठली तुम्हाला आवडेल ती सांगा. मुंबई, पुणे, कोल्हापूर, अजून कुठलं रे, नागपूर, नाशिक,
नागपूर,
नाशिक.
नाशिक, नाशिकवाले अमरा झालं, ह्याची ह्यांनी अमरावती टाकलंय.
अमरावतीवाले पण
बरं, तुम्ही कुठले आहात सगळे? तू नाशिकचा, रायगडचा,
रायगड.
पुणे.
पुण्याचा, चंद्रपूरचा, मी पुण्याचा, तू
चंद्रपूर.
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचा.
मी नगर आणि बारामती दोन्ही.
नगर आणि मार म्हणजे राहुरी का कुठं?
नाही नाही, म्हणजे दोन्हीकडे असतो.
दोन्हीकडे असतो तो.
दोन्हीकडे असतो यार, असं आहे. तर अशी ही आमची Trakin Tech team आहे आणि Trakin Tech Marathi ची टीम आहे. आणि I think we will stop here. मी तर कंटिन्युअसली बोलतच राहू शकतो, पण thank you so much. मी सगळे जे कमेंट्स आलेले आहेत ते सगळे वाचणार आहे आणि जे काही फीडबॅक तुम्ही दिलेला आहे त्याच्यावरती डेफिनेटली काम करणार आहे. तर आमच्या अख्ख्या Trakin Tech Marathi team तर्फे thank you so much, धन्यवाद. अ, अजून मोठी आपल्याला करायची, आता एक मिलियन वरती पोहोचले, दहा मिलियन सुद्धा खूपच लवकर आम्ही पोहोचणार आहे.
बरोबर बरोबर.
तर शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणी, रिलेटिव्ह, आई वडील, आई आजी आजोबा सगळ्यांबरोबर शेअर करा हा चॅनल.
हो.
आणि अजून काय असेल तर खाली कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
मला एक मला एक सांगायचं की आता कॅमेरा मागचे जे जण आहेत ना त्यांना पण एकदा बोलत, कारण कारण व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओग्राफर्स बऱ्याचदा.
हा बर, कॅमेरा मागं कोण रे? चला चला, ते व्हिडिओग्राफर. हो, Trakin Tech Marathi videographer. चला या या ये ये अभिषेक, अरे मिलिंद ये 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 ये.
या लवकर,
आदित्य कुठे आहे?
ये ये शुभम ये
नाही, अर्धी टीम तर नाहीये इथं.
ये ये लवकर ये,
शुभम, तू पण ये.
इकडे सुद्धा ये ये शुभम ये ये, सगळेजण ये, सनत ये, तू सुद्धा ये रे.
सनत ये.
आहे म्हणजे सगळेजण मावतील याच्यामध्ये, असे असे जवळ जवळ थांबा. हम्म. तर आमच्या एंटायर टीम कडून once again thank you, thank you so much.
Thank you thank you.
चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्ही बंद करणार.
<laughs> क्लिअर बघ ना.
दिली आहे.